नमस्कार, मी नीलम माझ्या यूट्यूब चॅनेल Nilam Beauty ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बरं, मला एक सांगा, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपला चेहरा कसा होता हो? किती आपण छान होतो, सुंदर होतो, आपली स्किन एकदम अशी नितळ होती, एकदम ग्लोईंग होती. तेव्हा आपण काय अप्लाय करत होतो का? आपण आपल्या चेहऱ्यावर काहीच अप्लाय करत नव्हतो, कोणतं मास्क काही वा वापरत नव्हतो, तरीसुद्धा आपण किती छान दिसायचो. पण जसं जसं आपण मोठं होऊ लागलो तसं तसं आपल्या चेहऱ्यावरती डाग, पिंपल्स, रिंकल्स सगळ्या म्हणजे समस्या उद्भवू लागल्या. तर ते असं का होतं? कारण आपल्या श आपल्या शरीरामध्ये कॉलेजन लेवलची जसं जसं आपण मोठं होत जातो तसं तसं ते कमी होत जातं कॉलेजन लेवल. त्यामुळे मग आपल्या चेहऱ्यावरती मग डाग दिसू लागतात, आपला चेहरा डल दिसू लागतो, आपल्या चेहऱ्यावरती रिंकल्स येतात, कारण कॉलेजन लेवल कमी झाल्यामुळे या सगळ्या समस्या उद्भवतात. तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपल्या डाएटमध्ये अशा गोष्टींचा समावेश केला पाहिजे ज्याच्यामुळे आपल्या शरीरातलं कॉलेजन लेवल भरून निघेल. आणि दुसरं म्हणजे आपल्या चेहऱ्यावर आपण अशा गोष्टी अप्लाय केल्या पाहिजे ज्याच्यामुळे चेहऱ्यावरचं कॉलेजन जे कमी होत आलेलं आहे ते तर ते थोडंफार त्याच्यात म्हणजे थोडं बदल होईल. असं आपण आपल्या चेहऱ्यावर सुद्धा अप्लाय केलं पाहिजे आणि खाण्यातही आणलं पाहिजे. कारण नुसतं चेहऱ्यावर अप्लाय करून बदल होत नाही हो, खाण्यामध्ये सुद्धा ते बदल केले ना तरच ते चेहऱ्यावर दिसून येतं. तर आज मी तुम्हाला असाच एक छानपैकी फेस मास्क दाखवणार आहे ज्याच्यामध्ये कॉलेजन लेवल भरपूर प्रमा प्रमाणात आहे, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याचं कॉलेजन लेवल एकदम बूस्ट होईल, डबल बूस्ट होईल आणि चेहरा आपला एकदम ग्लो करू लागेल, छान दिसेल, शायनी दिसेल. ठीक आहे, तर त्या आज मी तुम्हाला असाच फेस मास्क, खूप छान असा फेस मास्क आणि स्क्रब दाखवणार आहे. तर हे सगळं मी तुम्हाला कोणाचं तरी ऐकून किंवा कोणाचं तरी बघून सांगत नाहीये बरं का, ह्या सगळ्याचा मी स्वतः वापर केलेला आहे, बरेच वर्षापासून वापर करत आहे. हाच पॅक नाही तर मी बरेच वर्षापासून असे नॅचरल भरपूर असे पॅक पॅक वापरलेले आहेत ज्याच्यामुळे माझी चे माझी स्किन आहे ना एकदम सुंदर आणि एकदम म्हणजे मी माझ्या वयाच्या पंधरा ते वीस वर्षापर्यंत सुद्धा एकदम माझी स्किन छान दिसते. ठीक आहे, तर तुम्हाला ते बघायला मिळेल. मी माझ्या चेहऱ्यावरती सगळं अप्लाय करून दाखवणार आहे इथून पुढचे पॅक, पण माझे थोडे सबस्क्रायबर वाढले पाहिजेत, त्याच्यामुळे मी अजून माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला काहीसुद्धा अप्लाय करून दाखवलेलं नाहीये. पण माझं खरंच माझ्यावरती विश्वास ठेवा, हे सगळे पॅक मी स्वतः वापरलेले आहेत, एकदम छान आहेत आणि ह्याचे ह्याच्याने तुमच्या चेहऱ्यावर अजिबात असं काही म्हणजे रिॲक्शन होणार नाहीये, कळलं का? झाला तर फायदाच होईल पण नुकसान तुमचं काहीच होणार नाही, कारण हे सगळे जे नॅचरल इन्ग्रेडियंट्स असतात ना त्याचा आपल्या चेहऱ्यावर काही सुद्धा असा वाईट इफेक्ट होत नाही हो, कारण ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं, काही नसतं, त्यामुळे वापरून बघायला काय जातंय. मी सात ते आठ वर्षापासून कोणत्याही पार्लरमध्ये जाऊन कोणताच फेशियल वगैरे कधीच केलेला नाहीये, ब्लीच फेशियल असं काहीही केलेलं नाहीये, तरीसुद्धा माझी स्किन एकदम ग्लो, छान आणि सुंदर आहे. कारण ब्लीचने ह्याने माझ्या चेहऱ्यावरती म्हणजे मला असं वाटतं की केमिकल ने माझ्या चेहऱ्यावरती म्हणजे काही एवढा इफेक्ट होत नाही. म्हणजे मी बाहेरची सुद्धा क्रीम, सिरम वगैरे वापरते, असं नाही की मी काहीच वापरत नाही, पण मी ह्या ज्या गोष्टी आहेत ना नॅचरल, त्यासुद्धा मी आठवड्यातून तीन ते चार वेळा माझ्या चेहऱ्यावरती हे मास्क वगैरे असे अप्लाय करते, ज्याच्यामुळे माझा चेहरा नेहमी चांगला राहतो. तर मी तुम्हाला हळूहळू सगळे मास्क एक एक करून दाखवत जाईन, सगळं सांगेन, केसांविषयीचे सुद्धा मास्क सांगेन, टोनर सांगेन, चेहऱ्यावरचे टोनर सांगेन. भरपूर अशा गोष्टी मला माहिती आहेत आणि मी स्वतःने यूज केलेल्या आहेत, त्यामुळे मी त्या सगळ्या तुम्हाला सांगणार आहे. पण माझी एक विनंती आहे, तर तुम्ही माझे व्हिडिओ शेअर करत चला, लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ तुम्ही पाठवत जावा, शेअर करत जावा, जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या मास्कचा उपयोग होईल. कारण काही लेडीज अशा आहेत ज्यांना अजूनही म्हणजे काही गोष्टी माहिती नसतात, तर त्या घर बसल्या या सगळ्या गोष्टींचा वापर करून त्यांचा चेहरा चांगला करू शकतील. म्हणून मी तुम्हाला विनंती करते, खरंच ज्यांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढत गेले तर मी अजूनही खूप छान छान असे व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाईन, खूप छान छान मास्क दाखवेन, सगळ्या गोष्टी दाखवेन. ठीक आहे, तर आपण आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट्स जो आहे तो हा बीट आहे. हे बीट ना खूप म्हणजे खूप चांगलं असतं. हे जेवढं आपल्या आपण खाल्ल्याने जेवढं ह्याचा आपल्या शरीराला उपयोग होतो ना, तेवढाच ह्याचा चेहऱ्याला सुद्धा आपला उपयोग होतो बरं का. ह्याच्यात भरपूर प्रमाणात फाय फायबर असतात, प्रोटीन असतं, पोषण असतं. ह्याच्यामुळे आपला चेहरा ना एकदम म्हणजे आपल्या चेहऱ्याला कॉलेजनची वाढ हो होऊ लागते. ह्या बीट बीटचा जर तुम्ही मास्क सतत चेहऱ्यासाठी अप्लाय करत गेलात, आठवड्यातून दोन तीन चार वेळा तुम्ही हा मास्क जर लावत गेलात ना, तर तुमच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला ना एकदम म्हणजे असा गजबचा एकदम आहे ना बदल बघायला मिळेल. तर हे बीट आहे आणि हे दुसरा इन्ग्रेडियंट्स आपला टॅमॅटो आहे. टॅमॅटोमध्ये खूप असे चांगलं म्हणजे काय असतं की ज्याच्यामुळे आपला चेहरा ना टाईट होऊ लागतो, ब्राईट होतो. ठीक आहे, तर हे दोन इन्ग्रेडियंट्स घेऊन आपण आजचा फेस मास्क बनवणार आहे. तर आधी काय करायचं, आधी आपण आहे ना हे जे साल काढून हे जे तुकडे करून घ्यायचं, अर्ध बीट आणि अर्ध टोमॅटो, ह्या दोन्हीचे तुकडे करून घ्यायचं. मी इथे साईडला फोटो लावते. तर दोन्हीचे तुकडे करून घ्यायचे आणि दो दोन्हीचे तुकडे करून त्याला ग्राइंड ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आणि ग्राइंड करून ह्याचा आपण असा ज्यूस काढून घ्यायचा. तर हा अर्धा आपण ज्यूस घेणार आहे आणि ते पल्प आपण टाकून नाही द्यायचा, अर्धा ज्यूस घ्यायचा आणि राहिलेलं हे ना पल्प सुद्धा आपण ह्याचा पण वापर करायचा आहे. ठीक आहे, तर हा ज्यूस आहे आणि हे वाटलेलं पल्प आहे त्याचा. तर आपण आधी सगळ्यात स्क्रब बघूया. तर आपण स्क्रब कसा बनवायचा ते बघूयात. सगळ्यात आधी आपण हा पल्प आहे ना तो घेऊयात. आपल्या चेहऱ्याला, मानेला, पाठीला, कोणत्याही पार्टला तुम्हाला तुम्ही हे यूज करू शकता जिथे तुम्हाला वाटते बाबा आपल्याला खूप टॅनिंग आहे. ठीक आहे, तर तुमच्या नीडने तुम्ही घ्या, मी आता तुम्हाला थोडं दाखवते. तर असा पल्प घ्यायचा. हे साखर आहे, ही थोडी क्रश केलेली आहे, थोडी थोडी अशी क्रश करून घ्यायची. तर ही थोडी याच्यात अशी मिक्स करायची. साखरेने आपल्या चेहऱ्याला ना नॅचरलपणे एक्सफोलिएट होतं. तर साखर आणि पल्प घेतला. त्याच्यानंतर हे तांदळाचं पीठ आहे, हे तांदळाचं पीठ थोडं आपण घ्यायचं याच्यात एक चमचा, आपल्याला जेवढं वाटेल तेवढं. आणि हे सगळं आपण मिक्स करूयात. असं चांगलं मिक्स करायचं. तीनच गोष्टी आपण यात वापरलेल्या आहेत. जर तुमचा चेहरा ड्राय असेल तर तुम्ही याच्यात थोडासा मध घेऊ शकता. आणि हे चांगलं असं मिक्स करून आपल्या चेहऱ्यावर ना ह्याचा असं चांगला मसाज करायचं. तुम्ही हा खरंच एकदा पॅक आहे ना, हा स्क्रब आणि पॅक ना एकदा खरंच वापरून बघा, मग मला सांगा तुमच्या चेहऱ्यावर असा पिंकिश ग्लो, असा छान सुंदर ग्लो येईल की नाही. की तुम्ही मला खरंच माझ्या व्हिडिओवर परत येऊन मला कमेंट करून सांगाल की ताई खरंच तुम्ही हा जो सांगितला ना पॅक आणि स्क्रब तो खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. खरंच म्हणजे याच्याने ना आपल्या त्वचेचं कॉलेजन लेवल आहे ना हळूहळू हळू इम्प्रूव्ह होऊ लागतं. मी तुम्हाला आता हातावर करून दाखवते, कारण चेहऱ्यावर मी आता लगेच नाही दाखवणार आहे सगळ्या गोष्टी, पण चेहऱ्यावर सुद्धा मी म्हणजे चेहऱ्यावरच मी हे यूज करते. हे चांगलं असं स्क्रब करून घ्यायचा चांगला मस्त दहा पंधरा मिनिटं ना, दहा दहा मिनिटं तरी किंवा सात आठ मिनिटं तरी ना चेहऱ्याला चांगला असं स्क्रब करून घ्यायचा. ह्याच्याने आपला चेहरा सगळा साफ होतो. सगळ्यात आधी तोंड स्वच्छ धुवायचं बरं का, एखादं फेस वॉश वगैरे यूज करून. त्याच्यानंतर हा स्क्रब लावायचा. तुम्ही बघू शकता माझा चेहरा, मी तर एवढं जास्त वेळ लावलं पण नाहीये, तरी सुद्धा बघू शकता माझ्या हातावर हातावर कसं तुम्हाला डिफरन्स दिसतच असेल. कॅमेरा कॅचअप नाही करत आहे, पण असं रिअलमध्ये तर माझा हात एकदम माझा असा साफ झालेला दिसतोय मला. काय माहिती नाही आज माझ्या कॅमेऱ्याला काय झालंय, कॅमेऱ्यामध्ये एवढं व्यवस्थित मला दिसतंय तुम्हाला. आता बघा, तर हा स्क्रब तुम्ही खरंच वापरून बघा. आणि ठीक आहे, आता आपण पॅक बनवूयात. हा स्क्रबने तुम्ही चांगलं स्क्रब पाच दहा मिनिटं करून झाल्यानंतर त्याच्या ते चांगलं धुवून घ्यायचं चेहरा, नाही तर पुसून घ्यायचा. आणि आपण आता पॅक बनवूयात. त्याच्यासाठी आपण हा ज्यूस घेतलेला आहे, टॅमॅटोचा आणि बीटचा काढलेला ज्यूस आहे, गाळून काढायचा गाळणीने हा ज्यूस. आणि या ज्यूसमध्ये आपण हे बेसन आहे. बेसन आपल्या चेहऱ्यासाठी खूप म्हणजे खूप चांगलं असतं बरं का. चेहरा उजळतो, चेहरा टाईट होतो. तर हे बेसन घेतलेलं आहे मी थोडं. आणि दुसरं दुसरं Ingredients हे हे चंदन पावडर आहे बघा. आता उन्हाळा चालू आहे ना, तर आपल्या चेहऱ्याला जरा थंडाव्याची गरज आहे, त्यासाठी हे चंदन पावडर टाकते मी. हे कुठेही तुम्हाला मेडिकलमध्ये मिळून जाईल. हे अर्धा चमचा टाकायचं. हे असं मस्तपैकी पॅक करून घ्यायचा. तुमचा चेहरा जर ड्राय असेल, मग अशी सांगितल्याप्रमाणे खूपच ड्राय असेल तर ह्याच्यात तुम्ही थोडासा मध ॲड करा. जर ड्राय नसेल तर काही गरज नाही आहे. एवढ्या दोन वस्तू फक्त तुम्ही ह्याच्यात ॲड करून हा पॅक तयार झालेला आहे. घट्ट असा करायचा, ठीक आहे. आपल्या चेहऱ्याला लावायचं आहे त्यामुळे घट्ट करायचा. थोडं पीठ घेते मी अजून. तर बघा हा मस्तपैकी आपला कॉलेजन बूस्ट करणारा पॅक तयार झालेला आहे. तर हा तुम्ही अशा पद्धतीने स्क्रब केल्यानंतर चेहऱ्याला असा व्यवस्थित लावा, पूर्ण चेहऱ्याला लावा, गळ्याला लावा, मानेला लावा, सगळीकडे लावा. असा चांगला पाच दहा मिनिटं सुकू द्या. एकदम कोरडा करायचा नाही की एकदम कोरडा तडकलेला चेहरा. कोणताही पा पॅक जो आपण लावू ना चेहऱ्याला ताईंनो, तर तो एकदम असा कोरडा करायचा नसतो. एकदम जर तो कोरडा आपण चेहऱ्यावर केला ना तर मग आपला चेहरा खूप ड्राय पडतो आणि चेहऱ्यावरती ना सुरकुत्या येतात. थोडा हलका ओलसर असतो की नाही तेव्हाच तो साफ करून टाकायचा, ठीक आहे. आता हा जर थोडा हलका हे झाला की नाही, हलका थोडा सुकला ना की हलक्या हाताने असं मसाज करायचा. आधी चेहऱ्यावर असतानाच असे ना तुम्ही थोडं पाण्याचा हात घ्या, नाही तर रोज वॉट रोज वॉटर घ्या. रोज वॉटर तोंडावर हे करा, स्प्रे करा, किंवा पाण्याचा हात घ्या आणि असं मस्तपैकी ना स्प्रे करा. आधी दहा मिनिटं चेहऱ्यावर चांगलं लावून ठेवा आणि त्याच्यानंतर ना असं थोडं हलक्या हलक्या हाताने ना असं तुम्ही मसाज करा, ठीक आहे. असं मसाज केल्यानंतर मग तुम्ही ते पुसून काढा, नाही तर चेहरा स्वच्छ धुवा. आणि मग तुम्ही मला सांगा तुमच्या चेहऱ्यावरती जो असा पिंकिश ग्लो येणार आहे ना, ज्यांचं लग्न वगैरे ठरलं असेल की नाही त्यांनी जर हा पॅक एक दिवसाआड जर लावला ना तर खरंच तुम्हाला पार्लरमध्ये कोणतं फेशियल करायची गरज नाही लागणार, इतका सुंदर चेहरा होईल माहिती आहे. तुम्ही करून बघा आणि मग मला सांगा, ठीक आहे. तर असा हा सुंदर आणि छान हा बघा, सुंदर आणि छान फेस पॅक आणि फेस स्क्रब तयार केलेला आहे. तर तुम्ही ह्याचा खरोखर यूज करा आणि मला सांगा. जास्त काही Ingredients नाही, सगळ्यांकडे उपलब्ध असणारेच मी दाखवलेले आहेत. असे काही जास्त काही न भेटण्यासारखं ह्यात नाहीये. घरातच आपल्या घरात जे उपलब्ध आहेत त्याच्यावरच मी हे बनवलेलं आहे. तुम्ही यूज करून बघा आणि मला नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ह्याचा किती फायदा झालाय. ठीक आहे, बाय बाय.